आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
घ्यायचे असतात. हा, ते फ्रीजमुळे थोडं शॉर्ट सर्किट झालं.
तुमचं घर
नाही, यांचा.
अरे, रडते कशाला? आतमध्ये पूर्ण हे झालं.
जाऊन दे, यांना जाऊन द्या, तुम्ही नका जाऊ. राकेश, इनको जाने दो, जाओ आप दादा. भाऊ, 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 भाऊ.
5:30 बजे ना किचन में से ही पूरा आग निकलने लगा.
भाऊ, भाऊ.
बच्चों लोग को लेके भागी बाहर.
तुम साईड, तुम्ही कडे असो.
बहुत ज्यादा हो गया.
ए बाळा, तू साईड लाव. राकेश, आप साईड आओ. पप्पू भाऊ, अरे तुम्ही थांबा ना जरा. हो.
भाजपाच्या उमेदवार सुलभा गायकवाड यांनी मानवतेचा आदर्श घालून दिलाय. मतदारांना पाठिंबा देण्याचं आवाहन करून त्या प्रचार करत होत्या. यावेळी त्यांना कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील एका घराला आग लागल्याची माहिती मिळाली. या घटनेची माहिती मिळताच त्यांनी रॅली अर्धवट सोडून थेट घटनास्थळी जाऊन आग पीडित कुटुंबाला मदत केली आहे. त्यांच्या माणुसकीचे आणि संवेदनशीलतेचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केलंय. त्यांच्या या पावलामुळे जनतेमध्ये त्यांची प्रतिमा आणखी मजबूत झाली आहे. सुलभा गायकवाड म्हणाल्या की जनतेची सेवा करणे आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे हे माझे पहिले कर्तव्य आहे. प्रसिद्धीनंतरही करता येते, पण अशा वेळी मदत करणे सर्वात महत्त्वाचं असतं. हे त्यांचे पाऊल राजकीय जबाबदाऱ्यांसोबतच माणुसकीलाही प्राधान्य देणारं ठरतंय.
खरं तर उल्हासनगरमध्ये प्रचार सभा सुरू असताना महायुतीचे उमेदवार सुलभाताई यांना बातमी कळाली की खडे गोळवलीमध्ये एका घरात आग लागली आहे. त्वरित प्रचार सोडून वहिनी इथे पाहणी करायला आले आणि त्यांना काय शक्यतो मदत होईल आणि प्रशासनाकडूनही काय मदत होईल की त्यांना शाश्वती दिली. अशा मातृशक्ती उमेदवार आपल्याला लाभलेले आहेत कल्याण पूर्व विधानसभेसाठी महायुतीकडून. आता आग पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे. संपत्तीचा, मालमत्तेचं भरपूर नुकसान झालेलं आहे. कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, परंतु जी हानी झाली आहे त्याच्यासाठी नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन वहिनींनी त्यांना दिलेलं आहे आणि शक्यतो शासन दरबारी याची तक्रार करून योग्य तो उपाययोजना करण्याची खबरदारी सुद्धा घेण्याची सूचना वहिनींनी दिलेल्या आहेत.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.